नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर B.Ed cap process अंतर्गत फायनल मेरिट लिस्ट देखील प्रसिद्ध करण्यात आले आहे. आपल्या चॅनलच्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल संपूर्ण मेरिट लिस्ट पाहू शकता. तर अशा प्रकारे येथे पाहू शकता की फायनल मेरिट लिस्ट, त्यानंतर not consider in final merit list ज्यांची नावं नाही आहेत त्यांची वेगळी यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. डॉक्युमेंटमध्ये एरर असेल तर त्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर राऊंड 1 करता फायनल लिस्ट अदर महाराष्ट्रीयन जर कॅन्डिडेट असतील त्यांच्याकरता प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि त्यांच्यानंतर final merit list ex serviceman माजी सैनिक यांच्यासाठी देखील वेगळी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्याचबरोबर फायनल मेरिट लिस्ट MS म्हणजेच महाराष्ट्रीय ELCT अंतर्गत ज्यांनी अर्ज केला आहे याची देखील मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्र आणि अदर कॅन्डिडेट अशा दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. आणि याच्यामध्ये देखील माजी सैनिक अशा प्रकारची यादी वेगळी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या सर्व याद्या तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत. ज्यांचं not consider in final merit लिस्टमध्ये नाव आहे त्यांना कॅप प्रोसेसमध्ये कॉलेज प्रेफरन्स निवडता येत नाही आहे. तर अशा प्रकारे ही पाहू शकता फायनल मेरिट लिस्ट आहे. लिस्ट मोठे आहे त्यामुळे लिस्टमध्ये तुमचं नाव पाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed cap process संदर्भात संपूर्ण माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.